एक महत्वाची बातमी आहे. बीटी बियाण्यामुळे मोन्सॅन्टो ही बहुराष्ट्रीय कंपनी आपल्या परिचयाची आहे आणि नुकताच अमेरिकेत एक खटला या कंपनीच्या विरोधात गेल्यानं ही कंपनी चर्चेत आहे. कंपनीच्या राऊंडअप या तणनाशकामुळे कॅन्सर होतो हे ज्युरींनी मान्य केलं आणि एका शेतकऱ्याला तब्बल 2000 कोटी नुकसान भरपाईचे आदेश दिले आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात.
अमेरिकेतील एका शेतकऱ्याने मोन्सेंटो कंपनीविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. मोन्सेंटोच्या राऊंडअप या तणनाशकामुळे कॅन्सर झाल्याचा आरोप या शेतकऱ्यानं केला होता. कॅलिफोर्नियामधील न्यायालयाने मोन्सेंटो कंपनीला 2000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्याला देण्याचे आदेश दिलेत. ड्वेन जॉन्सन असं या शेतकऱ्याचं नाव आहे. ड्वेन यांचा कॅन्सर शेवटच्या स्टेजमध्ये आहे. याच कारणाने हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला गेला. यांच्यासारख्या जवळपास 800 शेतकऱ्यांनी मोन्सेंटो विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. राऊंडअप तणनाशकात ग्लायफोसेट हे रसायन असतं. याच रसायनामुळे कॅन्सर झाल्याचा आरोप ड्वेन यांनी केलाय. ग्लायफोसेट कॅन्सरजनक नसल्याचा मोन्सेंटोचा दावा आहे. मात्र जागतिक आरोग्य संघटनेनं 2015 सालीच ग्लायफोसेटचा समावेश कॅन्सरजन्य घटकांमध्ये केला होता. राऊंडअप या तणनाशकाचा वापर भारतातही मोठ्या प्रमाणात केला जातो. जवळपास 15 कोटी टन ग्लायफोसेटची देशात विक्री केली जाते. यात एकट्या मोन्सेंटोचा वाटा 200 कोटी रुपयांचा आहे. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.